तुम्हालाही कापसासारखी मऊ आणि अशी टम्म फुगलेली पुरणपोळी करायची आहे ना? अरे मग वाट कसली बघताय? तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शंभर टक्के तुमची पुरणपोळी अशीच टम्म फुगणार आणि अगदी ओठानेही तुटेल इतकी मऊसूद कापसासारखी पुरणपोळी तयार होणार. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण ही वाटी दाखवली, या वाटीने मी इथे दोन वाटी चण्याची डाळ घेतली. आता स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन वेळा आणि त्यानंतर मी ही डाळ कुकरमध्ये घालून घेते. आपण आता डाळ कुकरमध्ये शिजवून घेतोय, तर यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी घालून झाकण बंद करून कुकरच्या एक सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून डाळ मऊसूद अशी शिजते आणि गरम पाणी घातल्यामुळे डाळ व्यवस्थित मऊसूद शिजते. तर बघा मी इथे कुकरचं झाकण बंद केलं आणि कुकर गॅसवर ठेवायचा. एक सात ते आठ शिट्ट्यांनंतर कुकर थंड झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. बघा डाळ एकदम छान गळाली आहे, मस्त शिजली आहे, मऊसूद अशी शिजली आहे. आता या डाळीला आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचं आहे. आता मी इकडे उकडीची चाळण ठेवली आणि खाली एक पातेलं ठेवलं आहे. आता याचं जे अळणी पाणी निघेल, याचं जे आधण निघेल त्याचं आपल्याला कटाची आमटी करायची असते. तर आता बघा, तर आता यातलं या डाळीतलं सगळं पाणी आपल्याला स्ट्रेन करून काढायचं आहे आणि जे पाणी खाली येतं, जे आधण निघतं त्याची आपल्याला कटाची आमटी करायची असते. आता बघा डाळ पूर्णपणे कोरडी झाली आहे. आता एक कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. पसरडं भांडं घ्यायचं शक्यतो, त्यामुळे डाळ आपल्याला लवकर व्यवस्थित अशी गुळाबरोबर एकजीव होते आणि त्यातलं जे काही मॉइश्चर आहे राहिलेलं आहे ते पूर्णपणे निघायला लवकर मदत होते. तर बघा जेवढी डाळ घेतली होती ज्या वाटीने त्याच वाटीने समप्रमाणात मी इथे गूळ घेतला आहे, कारण आमच्या घरात पुरणपोळी गोड सगळ्यांना आवडते, त्यामुळे मी पुरणपोळी गोड बनवते. तर तुम्हाला जर गुळाचं प्रमाण कमी जास्त हवं असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. शक्यतो जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच मी गूळ वापरते. तर बघा आता ही डाळ आणि गूळ आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता काही काही ठिकाणी याला पुरण परतणं बोलतात किंवा काही काही ठिकाणी पुरणाला चटका देणं बोलतात. आता बघा हा गूळ आहे हा पूर्णपणे मेल्ट होतो. तर त्यानंतर मेल्ट झाल्यानंतर तो गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर हे पुरण पूर्णपणे पातळ होतं. तर अजिबात घाबरायची गरज नाही. सगळ्यांना इथेच कन्फ्युजन होतं की काय म्हणजे आता खूप पातळ झालं आहे का पुरण, मग आता कसं करायचं, मग आता होईल की नाही. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. गूळ पूर्ण जेव्हा मेल्ट होतो तेव्हा तो एकदम जास्त पाणीदार आपल्याला वाटतं, पण जसं जसं आपण त्याला शिजवतो तसा तसा तो पूर्णपणे या डाळीबरोबर एकजीव होतो आणि त्यानंतर मस्त असं आपलं पुरण तयार होतं. तर बघा इथे आता गूळ आपला वितळायला विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर एक साधारण दहा ते बारा मिनिटं लागतात आपल्याला हे छान पुरण परत परतून घेण्यासाठी. हीच थोडीशी पुरणपोळीमध्ये थोडीशी अवघड वाटणारी स्टेप असते, पण सांगायचं तर खरंच खूप सोपं वाटेल तुम्हाला जर तुम्ही या पद्धतीने पुरण बनवून जर पुरणपोळ्या कराल. आणि पुरणपोळी म्हणजे बाय हात का खेल हो जाएगा बॉस, इतना इझी लगेगा. तर बघा इथं आपल्याला छान पुरण परतून घ्यायचं आहे. आपला गूळ आहे तो पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता हे पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवून हे पुरण छान परतून घ्यायचं आहे. आता इथे काहींना वाटतं की आता पातळ झालं तर मग काही चुकलं आहे का? काही चुकलेलं नसतं. गूळ आपला पूर्णपणे या डाळीमध्ये मेल्ट झाल्यामुळे आपल्याला तसं वाटतं, पण जसं जसं आपण त्याला परतू, जसं जसं आपण त्याला चटका देऊ, तसं तसं हे छान घट्ट होत जातं. त्यामुळे ट्रस्ट the process. Okay. तर बघा आता इथे आपण छान परतून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता घट्टपणा यायला सुरुवात झालेला आहे. तर साधारण एक दहा मिनिटं लागतात आपल्याला हे पुरण छान परतून घेण्यासाठी. आणि पुरण परतत असताना असाच गॅस चालू ठेवून आपण जाऊ नाही शकत, व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यावं लागतं, जेणेकरून ते खाली लागणार नाही याची पण काळजी घ्यावी लागते. तर अशा पद्धतीने हलवत हलवत आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे, पुरण छान परतून घ्यायचं आहे. एकदा हे डाळ आणि गूळ एकजीव झाला की आपलं पुरण जवळजवळ नव्वद टक्के तयार होतं. तर बघा इथे छान आपण पुरणाला छान चटका दिलाय आणि पुरण पूर्ण घट्ट झालंय. आता आपल्याला हे एवढं घट्ट करायचंय जोपर्यंत त्याचा एक छान गोळा तयार होत नाही. आता एक अजून दोन ते तीन मिनिटामध्ये आपलं पुरण व्यवस्थित परतलं जाईल आणि तुम्ही बघू शकता आता छान गोळा व्हायला तयार सुरुवात झाली आहे. अगदी एकजीव झाले डाळ आणि गूळ. आता इथे आपलं पुरण पूर्णपणे छान परतून झालेलं आहे, त्यातलं जे मॉइश्चर आहे ते संपूर्णपणे गेलेलं आहे. तर इथे आपलं पुरण जे बनवतोय आपण ते परतून झालेलं आहे. आता मी एकदम सोपी पद्धत पुरण बनवण्याची दाखवणार आहे. पुरणाची चाळण नाही, पाटा वरवंटा नाही, काही नाही, अगदी मिक्सरमध्ये झटकीपट आपण हे पुरण करून मस्त ओठानेही तुटतील अशा कापसासारख्या मौसूद पुरणपोळ्या करणार आहे. आता बघा मी डाळ एका पसरड्या ताटामध्ये काढून घेतली, थंड करून घेतलंय हे डाळ आणि गूळ. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. अगदी चार चार चमचे घालू शकता तुम्ही आणि पल्स मोडवर आपल्याला छान हे पुरण फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मौसूद असं मेणासारखं लोण्यासारखं हे पुरण तयार झालेलं आहे. आता ही आपण पुरण काढून घेऊया आणि सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचंही जे डाळगुळ आहे त्याचं छान पुरण करून घ्यायचं आहे. तर मी आता तुम्हाला अजून एकदा दाखवते. आणि मिक्सरच्या भांड्यात घालत असताना अगदी थोडं थोडं घालायचं, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर डाळीचे कण आहे ते थोडे शिल्लक राहू शकतात. अगदी थोडं थोडं घालून पल्स मोडवर झटपट हे पुरण तयार होतं. सेम याच पद्धतीने मी सगळं पुरण करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. अगदी मौसूद असं छान आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जायफळ आणि सुंठ पावडर घातली आहे आणि एक चमचा वेलची पावडर घातली. आता ह्या सगळ्या गोष्टी छान हाताने या पद्धतीने मिक्स करायच्या आणि इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पुरण तयार झालेलं आहे. अगदी अगदी बेसिक, अगदी सोप्या पद्धतीने मी इथं दाखवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने जेव्हा नेक्स्ट टाईम पुरणपोळी कराल ना तर तुम्हाला खूप इझी वाटेल आणि अजिबात पुरणपोळीचा स्वयंपाक किंवा सणांचा सणवारांचा स्वयंपाक अजिबात अवघड वाटणार नाही. अगदी एक तासाभरात तुम्ही पुरणपोळीचा छान स्वयंपाक तयार करू शकाल. तर बघा आता इथे पुरण आपलं रेडी झालेलं आहे आणि कणिक आपण जशी भ चपातीसाठी भिजवतो तशीच भिजवायची, थोडं भिजवून थोडा वेळ त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचे, जेणेकरून ते छान मौसूद अशी भिजली जाते. आता मी या क पीठ भिजवत असताना त्यामध्ये थोडीशी हळद घालते, जेणेकरून मला छान वाटतं, पुरणपोळी थोडीशी अशी पिवळी दिसते. तर तर तुम्हाला हवं असेल हळद तुम्ही स्किप केली तरी काही हरकत नाही. डाळ शिजताना सुद्धा तुम्ही मीठ हळद घातलं तर सेम छान मस्त अशा पुरणपोळ्या तयार होतात. आता जेवढा पिठाचा गोळा घेतलाय सेम तेवढाच मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. या पद्धतीने वाटी करायची आणि त्यानंतर हे पुरण या वाटीमध्ये ठेवून मोदकाचा शेप देऊन आपल्याला हे छान मिटून घ्यायचे आणि पॅक करायचे. इथे बघा आता हा आपला गोळासुद्धा भरून झालेला आहे. खूपच सोप्या पद्धतीने अगदी मी दाखवलेला आहे. छान असं पॅक करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची. आता पुरणपोळी लाटत असताना काठाने छान लाटून घ्यायची. थोडीशी मध्ये जाडसर राहिली तरी हरकत नाही, पण काठाने एकदम छान पातळ अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. थोडंसं आपण पीठ भुरभुरायचं, जे आपलं सुकं पीठ असतंय ते, आणि त्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी पुरणपोळी लाट व्यवस्थित लाटून घ्यायची, जेणेकरून पुरण आहे ते काठापर्यंत गेलं पाहिजे. फक्त मध्ये पुरण आहे आणि बाजूला काठाला फक्त पीठ राहिलेलं आहे असं होता कामा नये. आता तुम्ही मी लाटत असताना पाहू शकताय की पुरण आपलं छान अगदी काठाच्या टोकापर्यंत पुरण गेलेलं आहे आणि एकदम हलक्या हाताने पुरणपोळी फा लाटून घेतली की अजिबात फाटत नाही आणि एकदम इझिली छान लाटून होते. आता बघा इथे आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. किती छान परफेक्ट अशी पुरणपोळी लाटली गेली आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला की पूर्ण काठापर्यंत, अगदी काठाच्या शेवटच्या टोकापर्यंत पुरण गेलेलं आहे. आता गॅस वर तवा ठेवला होता, तवा छान गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पुरणपोळी टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती टुम्म फुगली आहे ही पुरणपोळी आणि अगदी मऊसूत होतात, कापसासारख्या मऊ ह्या पुरणपोळ्या होतात. तर छान तूप लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी आणि इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा रेसिपी हा आपली सोप्या पद्धतीने केलेली पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.